सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मंगळवार. आज देखील आपल्याला येत्या काही तासात राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात आजच्या दरम्यान हा paus राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज havaman andaj बघण्यासाठी आपल्या हवामान मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात आपल्याला आज येत्या काही तासात मोठा paus सुरू झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये आज उद्या बारा, तेरा आणि चौदा ऑगस्ट रोजी मोठी अतिवृष्टी होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच आज होणाऱ्या पावसात राज्यात वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं जास्त आपल्याला पाहायला मिळू शकतं. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि खानदेशच्या भागात आज रात्रीपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा paus होईल. मित्रांनो, राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये मागील चोवीस तासात मोठा paus झालेला आहे. तसेच आज आणि उद्या देखील मोठी पावसाची तारीख ठरणार आहे. तसेच आपण या ठिकाणी पाहू शकता मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आज हलका ते मध्यम स्वरूपाचा paus ढगाळ वातावरणासह होईल. तर उद्या आणि परवा दोन दिवस मराठवाड्यात मोठ्या पावसाला सुरुवात होईल. मित्रांनो, विदर्भात नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या परिसरात मोठी अतिवृष्टी होऊ शकते. तर अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा paus आज होईल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या देखील तेरा तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात मोठा paus होणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ सर्वत्र paus असेल. चौदा तारखेचा अंदाज पाहिला असता चौदाला मराठवाड्यात जास्त paus असेल. त्यासोबतच पंधरा आणि सोळा तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात paus होणार आहे. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर राज्यात आता दररोज paus असणार आहे. पुढील आठ दिवस हे राज्यासाठी मोठे पावसाचे असणार आहेत.
तरी सर्व मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावे आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.